नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या वास्तू टिप्स फॉलो करा, म्हणजेच तुम्हाला धन आणि लाभ मिळतील. माता लक्ष्मी सदैव तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला सकारात्मकता देईल. चला तर पाहूया. जीवनामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी आणि आर्थिक प्रगती करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये काही वस्तू ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार जर या गोष्टी घरामध्ये ठेवल्या तर वास्तुदोष राहत नाही आणि आपल्याला आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळते. संपत्ती आणि नफ्यासाठी वास्तू टिप्स जाणून घेऊया. चला तर कोणत्या वास्तू टिप्स आहेत ते आपण जाणून घेऊया आणि ते आपल्या जीवनामध्ये अंमलात आणूया, म्हणजेच आपल्याला त्याचा उपयुक्त फायदा होईल. वास्तू म्हणजे की सर्व ऊर्जा आपल्या इमारतीमध्ये मुख्य दरवाजातून प्रवेश करतात, म्हणून तुमच्या मुख्य दरवाजाजवळ कलश, मासे, कमळ, शंख इत्यादींपैकी कोणतेही एक शुभ चिन्हे लावावेत. मुख्य दरवाजाच्या वर किंवा दोन्ही बाजूला स्वस्तिक आणि ओम इत्यादी चिन्हे ठेवा, ते तुम्हाला शुभ परिणाम देतात. त्यानंतर आहे ईशान्य दिशेला कोणत्याही जड वस्तू किंवा रद्दी ठेवू नका. येथे पाण्याने भरलेले निळ्या रंगाचे काचेचे भांडे ठेवा. तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला चांदीच्या पेटीमध्ये तांदूळ ठेवा. नियमितपणे बंद असलेल्या उत्तर आणि पूर्वेकडील खिडक्या उघडा. याचा तुम्हाला नक्कीच शुभ परिवर्तन जाणवेल. त्यानंतर तिसरे पाहणार आहोत आपण, शनिवारी स्टीलच्या भांड्यामध्ये थोडे कच्चे दूध, साखर, तूप मिसळून ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. त्यासोबतच हरभरा आणि गूळ देखील अर्पण करा. याची पॉझिटिव्ह एनर्जी नक्कीच तुमच्या आयुष्यातून भरभराट, सुख आणि समृद्धी देईल. त्यानंतर पुढे पाहणार आहोत आपण कमळाच्या बियांची माळा. आर्थिक समस्यांवर मात करण्यासाठी कमळाच्या बियांची माळ घालणे शुभ मानले जाते. कमळाच्या बियांची माळ ठेवल्याने धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो असे मानले जाते. तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे कमळाच्या बियांची माळ घरामध्ये ठेवा किंवा आपण अर्पण करावी.
त्यानंतर पुढचा उपाय पाहणार आहोत आपण. गोमती चक्र घरामध्ये ठेवल्याने सुख, शांती आणि समृद्धी येते. असे म्हटले जाते की अकरा गोमती चक्र पिवळ्या कापडामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. हा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. हा आशीर्वाद म्हणजेच आपल्या जीवनाची एक प्रकारची मोठ्या तिजोरीची चावी मिळण्यासारखीच आहे. त्यामुळे अकरा गोमती चक्र पिवळ्या कापडामध्ये गुंडाळून तिजोरीत ठेवावीच. तर मित्रांनो, वरती सांगितल्याप्रमाणे आपण या सर्व गोष्टींचा तंतोतंत पालन केले तर नक्कीच आपल्याला या गोष्टीचा फरक जाणवेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. पण मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना, आपल्या परिवाराला शेअर करायला विसरू नका. हीच माहिती त्यांना पण मिळून त्यांच्या पण आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि आर्थिक महत्त्व मजबूत व्हावे म्हणून त्यांना व्हिडिओ नक्कीच शेअर करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.